आरुष मोटर्स आरफळमधूनच गाडी खरेदी का करायची?
येस, ही गाडी माझ्याकडे ज्या प्राइसिंग आहेत त्या प्राइसिंग कुठेच नाही आहेत. फक्त ऐंशी हजार रुपयाला ही गाडी आहे. गाडी देणारी फक्त पंच्याण्णव हजार रुपयाला, फक्त एक लाख पंचेचाळीस हजार रुपये. गाडीची किंमत असणारी फक्त दोन लाख नव्याण्णव हजार रुपये.
आला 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 autowala vicky परत एकदा तुमच्यासाठी सेकंड हँड मार्केटचं एक मोठं शोरूम घेऊन आलेलं आहे. शोरूमच म्हटलंय मंडळी, काय माहिती, अहो शोरूमपेक्षा लईच मोठं काम आहे इथं. मी आलोय कुठं माहिती आहे का? आरुष मोटर्स सातारा इथं. इथं तुम्हाला तुमच्या किमतीला साजेशा, तुमच्या खिशाला परवडल अशा तुम्हाला सगळ्या गाड्या मिळणार आहेत. अगदी लो बजेटपासून प्रीमियम लेवलच्या सगळ्या गाड्या तुम्हाला इथं तुमच्या खिशाला, तुमच्या कसलीही चाट न पडता तुम्हाला इथं मिळणार आहेत. त्याच्यामुळं तुम्हाला या व्हिडिओमधनं काय काय बघायचं आहे ते मी सगळं तुम्हाला सांगणारच आहे. पहिली गोष्ट, कुठल्या कुठल्या गाड्या अवेलेबल आहेत, क- तुम्हाला कोणती गाडी घ्यायची तिथे तुम्हाला गाडी मिळणार आहे. आणि दुसरी गोष्ट, अगदी इनोवा असेल नाही तर आल्टो असेल, ह्याच्यामध्ये ज्या ज्या काय गाड्या मावतील ना त्या सगळ्या गाड्या तुम्हाला इथे मिळणार आहेत. आणि यंदा आता दिवाळी आहे, दसरा झाला, दिवाळी, आणि दिवाळीच नाही, इथनं पुढचा सगळ्या सीझनचा कुठलाही महिन्याचा स्टॉक तुम्हाला इथं काय माहिती अवेलेबल असतोच म्हणजे असतोच. आता महत्वाचं काय की तुमचा लय वेळ घेत नाही, आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूयात. चला
येस, नमस्कार सर.
सर, नमस्ते. नमस्ते, autowala चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
येस, तुमचं बी स्वागत आहे सर आपल्या इथे.
येस, धन्यवाद मग सर आपलं.
Yes sir.
अं, मंडळी, आरुष मोटर्स सातारा म्हणजे आरफळ, बारामती टू सातारा, म्हणजे बारामती इकडे राहिलं आणि सातारा इकडे राहिलं, तर यामध्ये आरुष मोटर्स सातारा हे आपलं हे यांचं लोकेशन आहे. तर इथं आता आपण आलेलो आहोत. तर सर, तुमच्याकडे आता कोणकोणता स्टॉक अवेलेबल आहे, तुमच्याकडे कोणत्या गाड्या आहेत, किंमत सांगा, प्राइसिंग सांगा, दसऱ्या दिवाळीची ऑफर सांगा आणि इथनंही पुढे तुमच्याकडे ऑफर काय काय असणार आहेत सगळ्या गाड्यांवरच्या ते आम्हाला सांगा.
येस,
आपण व्हिडिओला अ, कसलाही वेळ न लावता आपण सुरुवात करूयात.
ठीक आहे, चालते. सुरुवात आपण अगदी सीएनजी पासून करूयात.
बिलकुल बिलकुल.
आपल्या देशाची आवडती गाडी, हायेस्ट सेलिंग कार दरवर्षीची WagonR sir, company fitted C N G गाडी, एम एच चौदा मध्ये फर्स्ट ओनर गाडी.
येस. बर बर बर
गाडी आहे दोन हजार पंधराची, नॉन ऍक्सिडेंटल आहे, सत्तावन्न अठ्ठावन्न हजार ओरिजिनल गाडी चालली.
अच्छा,
गाडीची किंमत असणारी फक्त दोन लाख नव्याण्णव हजार रुपये.
अजून काय पाहिजे?
येस
दुसरी गाडी सांगा.
सर, दोन हजार सतरा अठराची गाडी आहे.
बर
ही देखील सीएनजी मध्ये आहे, स्टिंगरे वेरियंट आहे, टॉप एंड मॉडेल.
अच्छा,
ही गाडी मिळणार आहे फक्त तीन लाख पन्नास हजार रुपयाला.
बर, बेस्ट.
येस येस सर, पुढची गाडी आहे कंपनी फिटेड सीएनजी गाडी.
तिसरी गाडी.
गाडी आहे दोन हजार वीसची न्यू शेप मधली.
बर बर
ही गाडीची आकर्षक किंमत असणार आहे फक्त चार लाख पंचवीस हजार रुपये.
बेस्ट.
येस.
पाचवी गाडी.
पाचवी गाडी, ही पण गाडी सर असणार दोन हजार वीसची, सिंगल ओनर प्युअर पेट्रोल गाडी असणार आहे.
बर,
ह्या गाडीची पण आपण आकर्षक प्राइस लावली फक्त चार लाख वीस हजार रुपये.
ओकेच.
येस.
नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आहे सर, ही वन पॉईंट टू लिटरमध्ये आहे, स्विफ्ट इंजिनमध्ये गाडी आहे.
बर
ही गाडी आहे दोन हजार वीसचीच गाडी.
बर,
ह्या गाडीची तर एकदम लोएस्ट प्राइस लावली आपण फक्त तीन लाख नव्याण्णव हजार रुपये. ही पण एम एच बारामध्ये.
मंडळी लक्षात येते का? मंडळी लक्षात येते का? वॅगनारचा भरपूर स्टॉक आहे आणि अजून पण स्टॉक आहे. चला नेक्स्ट.
सर, दोन हजार वीसची सेलेरिओ आहे, एंडिंगची आहे, फर्स्ट ओनर आहे, एक्स वेरियंट आहे आणि झेड एक्स टॉप मॉडेल आहे.
बर
ही गाडी मिळणार आहे फक्त तीन लाख नव्याण्णव हजार रुपयाला.
सर, नेक्स्ट गाडी.
सर, ही गाडी maruti suzukiची न्यू जनरेशन मधली सेलेरिओ आहे.
बर,
सर्वात महत्वाचं गाडीचा नंबर बघा, एम एच अकरामध्ये आहे, म्हणजे लोकल नंबर गाडी आहे, फर्स्ट ओनर आहे.
अकरा पासिंग आहे, बरोबर. बर
त्रेचाळीस हजार किलोमीटर गाडी फक्त चालली आहे.
फक्त झाली त्रेचाळीस हजार.
येस, गाडी आहे दोन हजार बावीसची, म्हणजे एकदम ब्रँड न्यू गाडी.
बर, काहीच नाही स्पीड मग ह्याचं. ब्रँड न्यू गाडी.
ह्या गाडीची एकदम आकर्षक किंमत आहे फक्त आपल्या व्ह्युअरसाठी चार लाख नव्याण्णव हजार रुपये.
अच्छा, बस,
त्याच्यामध्ये पण आपण मान सन्मान नक्कीच करूयात.
निश्चितच.
येस, पुढची गाडी सेम आहे, फक्त एम एच एकोणतीस, ही यवतमाळ पासिंग गाडी आहे.
बर
ही गाडी सिंगल ओनर आहे. या गाडीचे त्रेपन्न हजार रनिंग आहे. फर्स्ट ओनर गाडी आहे. दोन हजार बावीसची ही देखील आहे.
बर, ही बावीसची गाडी.
हा, ह्याच्यामध्ये तुम्हाला एक्सटेंडेड टच स्क्रीनचा म्युझिक सिस्टम बसवलेला आहे कस्टमरने.
बर बर,
सीट कव्हर वगैरे सर्व गाडी वेल मेंटेन आहे.
ओके,
ह्या गाडीची आकर्षक प्राइस आपण चार लाख सत्तर हजार रुपये फक्त लावली आहे आपल्या व्ह्युअरसाठी.
ओकेच. येस, आणि मान सन्मान?
येस, नक्कीच करू त्याच्यामध्ये पण.
येस, बिलकुल. आपण पुढच्या वेरियंटला जाऊयात आता.
येस
डिझायर.
येस, थोडेसे मिडल रेंजमध्ये ज्यांचं बजेट आहे दोन लाखाच्या आतमध्ये, गाडी आहे दोन हजार दहाची, single owner.
ओके, बर, Single owner.
Yes, petrol गाडी आहे, डिझायर आहे, अल्टोच्या रेटमध्ये गाडी आहे, फक्त एक लाख नव्याण्णव हजार रुपये.
Yes. मंडळी काय पाहिजे अजून? वाट कसली बघताय?
येस,
चला दिवाळी नारळ फोडायला या पहिला.
सर नेक्स्ट गाडी आहे दोन हजार सोळाची इटिओस आहे सर.
बर
ही गाडी व्हॅगनारच्या रेटमध्ये आपण आता लावलेली आहे फक्त तीन लाख वीस हजार रुपये, दोन हजार सोळाची इटिओस.
बर,
त्याच्यात पण हे व्ही व्हेरियंट आहे, म्हणजे सर्व टॉप एंड, एसी, स्टेअरिंगला कंट्रोल्स वगैरे आहेत, सर्व फंक्शन गाडीमध्ये आहेत.
टॉप एंड. बर, येस, बर, ओके, येस, बिलकुल.
ही गाडी पेट्रोल इंजिनमध्ये आहे. येस, नेक्स्ट गाडी तुम्हाला दाखवतो. ही देखील सेम इटिओस पेट्रोलमध्ये आहे.
ओके,
ह्या गाडीचं वर्ष आहे दोन हजार बारा.
दोन हजार बारा.
हा, एम एच बारा पासिंगमध्ये गाडी आहे. ह्या गाडीची एसी वगैरे सर्व वर्किंग कंडिशनमध्ये आहे. कुठे गाडी नॉन ऍक्सिडेंटल आहे, काहीच गाडीमध्ये काम नाही.
नंबर पण चांगला, तेवीस सत्तावीस.
येस, एकदम छान नंबर आहे.
येस,
ह्या गाडीची प्राइस असणार आहे फक्त दोन लाख वीस हजार रुपये.
ओके, येस.
येस, नेक्स्ट गाडी असणार आहे ज्यांना डिझेल गाडी पाहिजे, आपल्या व्यवस्था डिझेल गाडी पाहिजे, लो बजेट आहे, गाडी क्वाड्राजेट इंजिनमध्ये एकदम फेमस असं इंजिन आहे हिचं.
फियाटची गाडी.
येस, दोन हजार पंधराची गाडी आहे, टॉप एंड मॉडेल आहे, रिअर एसी पण आहे, मागच्या वेळेला पण एसी आहेत, ॲटो क्लायमेट आहेत, मॅगव्हील आहेत, एअरबॅग्स देखील आहेत.
येस, बर, येस,
ही गाडी मिळणार आहे फक्त दोन लाख पन्नास हजार रुपयाला.
ओकेच.
येस, तोड प्राइस मध्ये गाडी आपल्याकडं दोन हजार एकोणीसची गाडी आहे.
बर
एकोणीसची अल्टो गेला तीन लाख रुपये वर जाते.
बर, फोर्ड.
ही आपण अल्टोपेक्षा स्वस्त दोन लाख पासष्ट हजार रुपयाला दोन हजार एकोणीसची फोर्ड एस फोर्ड फिगो आहे न्यू जनरेशनमध्ये, फक्त दोन लाख पासष्ट हजार आपण देणार आहोत.
बर, अजून काय पाहिजे मंडळी? फोर्डची गाडी, किंमत ऐकली तुम्ही आता, नका वेळ लावू, दसऱ्याला या.
येस, एम एच बारा मध्ये पेट्रोल.
येस. हा mahindra चा हत्ती, खतरनाक हत्ती.
येस येस, मोठा हत्ती आहे हा. दोन हजार पंधरा सोळाची गाडी आहे, X U five double O W eight variant आहे, म्हणजे की सगळ्यात वरचं, सगळे फंक्शन वगैरे फुल्ली लोडेड गाडीमध्ये आहेत.
बर, वरचं वर येस,
ही देखील एम एच चौदा पिंपरी चिंचवड आरटीओ रजिस्टर आहे.
बर
ह्या गाडीची पण प्राइस आपण मार्केट तोड लावली आहे पाच लाख नव्याण्णव हजार रुपये फक्त.
बर, बस.
येस, गाडीचा नादच नाही करायचा, कुठेही नाही, एकदम हेवी
आणि गाडीचं नाद नाही हा, म्हणजे रॅलीला न्या, फॅमिली कार घ्या, कुठेही न्या, कशी न्या, अगदी मजबूत, म्हणजे आज दगडच आहे हा थोडक्यात.
दगड दगडच.
येस, चला, नेक्स्ट गाडी.
थोडंसं लो बजेटमध्ये वेर्ना गाडी आहे.
बर
एकदम वेल कंडिशन आहे, एकदम प्रॉपर सर्व्हिस मेंटेन, लाईन दोरीमध्ये याला गाडी म्हणतो आपण, त्या टाईपची गाडी आहे.
बर बरोबर
ही गाडी आहे दोन हजार दहाची, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे, प्युअर पेट्रोल गाडी आहे.
हम्म. बर.
ही गाडी मिळणारी आकर्षक प्राइस फक्त दोन लाख दहा हजार रुपयाला.
मंडळी बघताय, फार रेट स्वस्त आहेत, वेळ लावू नका.
गाडी आपल्या शेतकऱ्यांसाठी, आपले जे व्यावसायिक मंडळी आहे त्यांच्यासाठी या दोन गाड्या आहेत.
येस.
इको गाडी आहे, सिंगल ओनर आहे, दोन हजार दहाची आहे.
बर
टोटल पेंट ओरिजिनल आहे.
हम्म.
हे नॉर्मल स्क्रॅचेस वगैरे, ती ओरिजिनल पेंटची निशाणी आहे गाडीची.
बर
कुठल्या प्रकारच्या गाडीमध्ये काम नाही. एसी देखील आहे.
बर.
गाडी देणारी फक्त एक लाख नव्याण्णव हजार रुपयाला.
काहीच खर्च नाही आहे गाडीला तसा.
नेक्स्ट गाडी आहे सर्वांची लाडकी ओमनी. आता गाडी बंद झाली आहे, त्यामुळे मार्केटमध्ये क्रेज खूप आहे.
बरोबर. आणि ओमनीला अजूनही मार्केट आहे, ढीग मार्केट, ढीग.
येस, शंभर टक्के, शंभर टक्के. दोन हजार सोळाची ओमनी ह्या रेटमध्ये गाडी देशात कुठे मिळणार आहे? चॅलेंज आहे माझं.
वा.
एक लाख नव्याण्णव हजार रुपयाला दोन हजार सोळाची सिंगल ओनर ओमनी आहे बघ.
बस मंडळी, अजून काय पाहिजे?
येस
मालक स्वतः गॅरंटी देत आहेत, वाट कसली बघताय? या कागदपत्र घेऊन या, सगळं नियोजन करा, ताडबीड घेऊन या, हळदी कुंकवाचं गाडी पुजायला या. ओमनी तुम्हाला इथं तयार आहे तुमच्यासाठी, सरांनी सांगितलं रेटमध्ये, त्यातनं सुद्धा सर मान सन्मान.
येस, नक्की करू त्याच्यात पण.
येस. अजून काय पाहिजे?
दोन हजार दहाची सेंट्रो आहे ही गाडी, सिंगल ओनर आहे. अख्ख्या तिच्या ह्या पंधरा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये फक्त त्रेचाळीस हजार किलोमीटर गाडी चालली. रेल्वेमधल्या पर्सनची गाडी आहे.
बर बर बर
गाडीमध्ये रिपासिंग झालेलं आहे डायरेक्ट तीस पर्यंत. इन्शुरन्स वगैरे सर्व व्हॅलिड आहे, काही खर्च नाही पुढच्या पाच वर्ष.
फक्त घ्यायची न वापरायची
येस, गाडी देणारे फक्त एक लाख पंचेचाळीस हजार रुपयाला, एक लाख पंचेचाळीस हजार रुपयाला फक्त.
बस. अजून काय? मस्त. नेक्स्ट गाडी.
अं, ही आहे गाडी शेवरोलेट कंपनीची स्पार्क.
हम्म.
ही company fitted L P G गाडी आहे. ही त्या काळामध्ये लिमिटेड गाडी यायची.
एल पी जी चालायचं त्या काळात.
येस, आता देखील एल पी जी घरगुती गॅस वगैरे बसून एका गॅसमध्ये तीनशे किलोमीटर गाडी जाते.
येस. बर
ही गाडी आहे सिंगल ओनर, दोन हजार बाराची, एकदम कडक कंडिशनमध्ये गाडी.
बर बर
गाडी देणारी फक्त पंच्याण्णव हजार रुपयाला.
येस.
येस
एक आता टू व्हीलर येतात, टू व्हीलर सुद्धा त्याच्यापेक्षा अ, महाग जातील. पंच्याण्णव हजारमध्ये आता गाडी येते फोर व्हीलर.
येस. सर्वांची लाडकी छोटीशी गाडी अल्टो.
येस, सगळ्यात बाप गाडी लॉर्ड अल्टो.
येस, आणि अल्टो स्पेशल आहे, एकदम वेल कंडिशन आहे, फ्रंट टू बॅक.
आणि मंडळी, मी गाडी बघतो ना आता ही अल्टो एवढी खतरनाक गाडी आहे ना आता ही यांच्याकडे असणारी, आरुष मोटर सातारामध्ये असलेली ही गाडी आहे ना आता इतकी खतरनाक आहे ना, म्हणजे मी गाडी अजून अल्टो गाड्या भरपूर बघितल्या, पण ह्या गाडी ज्या पद्धतीने ही ठेवली ना आणि ज्या सरांच्याकडे आता गाडी अवेलेबल आहे, म्हणजे दोन सी एच तेहतीस ब्याण्णव पासिंग आहे या गाडीचं, खतरनाक मेंटेन केलेली गाडी आहे. सर, प्राइसिंग आणि स्पेसिफिकेशन सगळे सांगा.
दोन हजार बाराची सिंगल ओनर गाडी.
बर.
गाडी पूर्ण पंधरा वर्षामध्ये फक्त चाळीस हजार किलोमीटर गाडी चालली.
बस.
गाडी गॅरंटी या रनिंगची आणि या कंडिशनची, व असं काही छेडछाड केलेल्या गाड्या माझ्याकडे नसतातच.
अच्छा अच्छा.
आणि गाडीची ही जी प्राइसिंग असणार आहे फक्त एक लाख पंचेचाळीस हजार रुपये.
हम्म. मंडळी, तुम्ही गाडी बघायला या, ही आत्ताची अल्टो सरांनी सांगितलेली, तुम्ही म्हणणार अजून पाच दहा हजार जास्त घ्या पण हीच गाडी मला द्या, असली गाडीची कंडिशन खतरनाक आहे. Sir, next Alto.
Next Alto K ten, हजार सीसी मधले अल्टो.
गाडी सेकंड ओनरमध्ये आहे, दोन हजार अकराची आहे, पेट्रोल आहे, एम एच फोर्टी एट पासिंगमध्ये गाडी आहे. ह्या गाडीची पण एकदम आकर्षक किंमत असणार आहे, फक्त एक लाख पन्नास हजार रुपये. Yes.
Yes best. Next Alto.
Yes, आपल्या आरुष ऑटोची सर्वात लो प्राईजमधली गाडी, ज्यांचं बजेट कमी आहे, कमी बजेटमध्ये गाडी पाहिजे, फक्त ऐंशी हजार रुपयाला गाडी आहे.
व्हाईट कलर. बर
अल्टो एट हंड्रेड गाडी आहे दोन हजार पाचची.
बर दोन हजार पाचशे.
येस, गाडी फक्त ऐंशी हजार रुपयाला द्यायची.
अल्टोचं मंडळी काय माहिती आहे का, कशी वापरा, रफ अँड टफ वापरा, गाडीचा नाद नाही.
येस
त्याच्यामुळं अल्टो, मारुती आणि अजून काही ज्या आता तुम्हाला सगळ्या गाड्या सांगितल्या त्याही गाड्या इथं आहेत. आणि अजून व्हिडिओ संपलेला नाही आहे, व्हिडिओ पुढचा अजून शिल्लक आहे. अजून बाकीच्या प्रीमियम सेक्शनच्या सगळ्या गाड्या आता आपण कव्हर करतोय. तर चला सर, जास्त वेळ न लावता चलो.
Yes.
खतरनाक असणारी भारतातली सगळ्यात प्रसिद्ध असलेली गाडी प्रीमियम सेक्शनमध्ये toyota इनोवा. सर गाडीबद्दल बोला, चला. काय प्राइसिंग, काय स्पेशालिटी?
सर, दोन दोन हजार एकवीसची इनोवा क्रिस्टा आहे, two point four G variant आहे.
Yes. बर
चारही टायर ब्रँड न्यू टाकलेले आहेत.
वा बर
सर्व्हिसिंग गाडी झालेली आहे, पूर्ण सर्व्हिस म्हणजे सर्व्हिस हिस्ट्री आहे गाडीची.
बर
एक लाख पंचवीस हजार किलोमीटर गाडी फक्त चालली आहे.
काहीच नाही.
गाडी दिल्लीपेक्षा स्वस्त रेटमध्ये, चॅलेंज आहे माझ्याकडे.
अरे वा वा
सोळा लाख नव्याण्णव हजार रुपयाला गाडी आहे.
बर
कुठेही मार्केटमध्ये चौकशी करून या आणि गाडी घेऊन जायची. लवकर गाडी म्हणजे गाडी राहणारच नाही.
सरांनी चॅलेंज दिलंय मंडळी, या इनोवा लवर्स, सगळे toyota लवर्स बिंदास या प्रीमियम सेक्शनवाले गाडी घेऊन जावा.
येस
नेक्स्ट गाडी सर.
सर, होंडा मोबिलिओ गाडी आहे, सेवन सीटरमध्ये सी एन जी गाडी आहे.
बर
ज्यांची फॅमिली मोठी आहे, लो बजेट आहे आणि एम एच अकरामध्ये देखील गाडी आहे.
बर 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 बर
ही गाडी मिळणार आहे फक्त चार लाख रुपयामध्ये, दोन हजार सतराची सी एन जी गाडी.
वा बर, सी एन जी सगळ्यात महत्वाचं.
Yes, C N G.
नेक्स्ट गाडी.
hyundai कंपनीची क्रेटा आहे, ॲटोमॅटिक पेट्रोल गाडी आहे.
येस,
ज्यांना कोणाला ॲटोमॅटिक गिअरची आवड आहे.
ऑटोमॅटिक. बर
गाडी टॉप एंड मॉडेल असल्यामुळे बटन स्टार्ट गाडी आहे, मॅगव्हील आहेत, सर्व A C climate control, projector lamp, single owner गाडी आहे दोन हजार सतराची. या गाडीची प्राइस आपण एकदम अट्रॅक्टिव्ह लावली, फक्त पाच लाख नव्याण्णव हजार रुपये.
क्रेटा म्हणजे रस्त्यावरचा बाप म्हटलं तरी चालेल, रांगडा गाडी.
यस यस
नेक्स्ट गाडी.
परत एक लोकल पासिंगमध्ये hyundai कंपनीची वेन्यू, सिंगल ओनर पेट्रोल गाडी आहे, दोन हजार एकवीसचं मॉडेल आहे. ह्या गाडीची पण प्राइसिंग एकदम आकर्षक, सात लाख वीस हजार रुपये फक्त.
बस बेस्ट.
येस, मॅगव्हील देखील एक्स्ट्रा टाकलेले आहेत गाडीमध्ये, एक चाळीस हजाराचं लोडेड काम झालेलं आहे गाडीमध्ये.
अच्छा बर, नेक्स्ट गाडी.
नेक्स्ट गाडी आहे डिझेल, tata ची अल्ट्रॉज.
Altroz.
Yes, single Owner आहे.
yes.
डिझेल गाडी मित्रांनो जास्त चाललेल्या असतात.
हो,
ही गाडी फक्त सदतीस हजार किलोमीटर चालली.
फक्त फर्स्ट ओनर मंडळी, फक्त सदतीस हजार गा गाडी पडलेली आहे.
हा, फर्स्ट ओनर गाडी आहे, एकवीसची गाडी आहे.
म्हणजे विचार करा गाडी काय वापरली,
वर्षात आठ हजार किलोमीटर फक्त गाडी पडली, जे की एकदम कमी.
हिशेब काढला तर.
गाडीची एकदम मार्केट तोड प्राइस, दहा लाखाच्या वर प्राइस आहे नवीन गाडीची.
बर
ही गाडी आपण देणार आहे फक्त सहा लाख पन्नास हजार रुपये.
बस मंडळी, tata ची अल्ट्रोस गाडी, त्यातनं tata कंपनी, tata ची तुम्हाला बिल्ड क्वालिटी वगैरे सगळ्या गोष्टी माहिती आहेत.
येस,
सरांनी आता किंमत सांगितली, त्या किमतीला तोडच नाही.
मंडळी, आता आपण आरुष मोटर्समधल्या सगळ्या गाड्यांची माहिती आपण बघितली, प्राइसिंग लिस्ट आपण सरांनी आपल्याला गाडी प्रत्येक दाखवलेली आहे. इथं आपल्या गाडीजवळच आपण सगळी माहिती घेतलेली आहे. आता महत्त्वाचं काय माहिती आहे का, आरुष मोटर्सला तुम्हाला गाडी खरेदी करायला कुठून कसं यायचं सर आपल्याला पत्ता सांगतील कसं यायचं ते. आणि सगळ्यात महत्त्वाचं सर, आरुष मोटर्समधूनच गाडी का खरेदी करायची याचे कारण आम्हाला आपल्या प्रेक्षकांना द्या सगळ्या.
नक्की. येस, सर्वात महत्त्वाचं आता मी पहिला पत्ता सांगतो.
येस.
सातारा सिटीपासून हा लोणंद हायवे आहे, दहा किलोमीटरच्या अंतरावर, साधारण आठ ते दहा हजार आठ ते दहा किलोमीटरच्या अंतरावर हे आरफळपाट लोकेशन आहे.
बर बर
या लोकेशनला आपलं हे शॉप आहे, तुम्ही व्हिजिट करू शकता.
अच्छा, बिलकुल पत्ता नोट करून घ्या.
येस येस
आणि सर आता माझा पुढचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, आरुष मोटर्स आरफळमधूनच गाडी खरेदी का करायची?
येस सर्वात मेन की गाडी माझ्याकडे ज्या प्राइसिंग आहेत त्या प्राइसिंग कुठेच नाही आहेत.
अच्छा, येस,
ह्या चॅलेंज आहे, कुठेही चौकशी करून या. लेटेस्ट गाड्यांमध्ये तर चॅलेंजच आहे की माझ्या ज्या प्राइसिंग कुठेच नाही आहेत, लोएस्ट प्राईस.
बर,
दुसरी गोष्ट की गाडीची वॉरंटी गॅरंटी दिली जाईल.
वा,
म्हणजे बोलणारे नुसते बोलतात, मी ऑन पेपर लिहून देऊ शकतो गाडीची वॉरंटी गॅरंटी.
येस. अजून काय पाहिजे मंडळी?
येस, मग गाडीची वॉरंटी गॅरंटी दिली जाते त्यावेळेस त्याचं ते किलोमीटर, ते ॲक्सिडेंट, म्हणजे रिटर्न पॉलिसी म्हणला तरी चालेल. म्हणजे तुम्हाला काय अगदी गाडीमध्ये मी सांगितल्याप्रमाणे नसेल तर गाडी परत दिली तरी चालेल, एवढी माझ्याकडे गॅरंटी गाडीची आहे.
हम्म. वा मंडळी, एवढी गॅरंटी मार्केटमध्ये आज फक्त आरुष मोटर्स देते असं बघा. म्हणजे तुम्ही येऊन सुद्धा बघू शकता आणि गाड्यांची कंडिशन तर आहेच खतरनाक. सर अजून काय बोलाल?
अजून सांगायला गेलं तर सगळ्यात महत्त्वाचं डॉक्युमेंटेशन.
डॉक्युमेंट्स काय आता डाव काय काय घेऊन यायचं?
डॉक्युमेंटेशनवर सर्व आम्हीच करतो.
बर
डॉक्युमेंटमध्ये कसली क्वेरी आली, गाडी घ्यायच्या आधी जर कधी काय फाईन असतील, पोलीस केस असेल, कुठल्याही प्रकारच्या गाडीमध्ये लिगल काय ॲक्शन असेल, त्याची रिस्पॉन्सिबिलिटी पूर्ण आमची राहील.
बर बर बर
कधी कधी काय होतं, गाडी दिल्यानंतर महिन्याने, चार महिन्याने, सहा महिन्यानं, आयुष्यभरानं वीस वर्षानं जरी गाडीवरती जर कुठला एखादा गुन्हा किंवा काय निघाला, तो फक्त मी दिलेल्या डेटच्या आधीच असावा माझ्या डिलिव्हरी.
बर अच्छा, बर
तू कधी घेऊन या, मी असं नाही म्हणणार आता गाडी दिली की माझा रोल संपला, ती मी तुमच्या गाडीसाठी आयुष्यभर मी तुमचा ही ऋणी, म्हणजे माझं ते कामच आहे.
बर बर बरोबर,
त्याच्यामुळे पूर्ण नाव कोण देणं आणि आकाशामध्ये काही जरी अडचण आली, किती दिवसानंतर मी गाडी दिल्यानंतर मी परत घेणार, ह्याची मी गॅरंटी देतो.
अच्छा, बर, म्हणजे गाडी विकली आणि विषय संपला असं अजिबात नाही.
असं नाही की कोणी गाडी घेतली ना तर फसली, असं नाही. त्याच्या गाडीचे जोपर्यंत नाव होतो, नाव गाडी होत नाही जोपर्यंत गाडीवरती त्यांचं नाव लागत नाही तोपर्यंत ती माझी जबाबदारी पूर्ण.
हां, बिलकुल. मंडळी, आरुष मोटर्सनी त्यांची खासियत सांगितली, त्यांचा पत्ता सांगितला आणि त्यांच्याकडे गाडी घेताना काय काय काळजी घ्यायची, तुम्ही काय काय करायचं आहे ते सगळे त्यांनी डिटेल आता तुम्हाला सगळी माहिती दिलेली आहे. आणि आरुष मोटर्सची खासियत सुद्धा तुम्ही आत्ता ऐकली की त्यांनी सगळ्या गोष्टींची जे कोण गॅरंटी देत नाही त्याची गॅरंटी त्यांनी दिलेली आहे सगळ्या गोष्टींची. त्याच्यामुळं ही खासियत त्यांची आहे आणि त्याच्यामुळं दोन फक्त वर्षामध्ये त्यांचा आता सर किती गाड्या विकल्यात आतापर्यंत तुम्ही?
आपण आता दोन वर्षामध्ये पाचशे गाड्या विकल्यात.
म्हणजे मंडळी, हा शहरी भाग नाही, हा ग्रामीण भाग आहे बरं का, तसाही तसा ग्रामीण भाग आहे, पण एवढ्या ह्याच्यात सरांनी इतक्या गाड्या विकल्यात हे सरांचं कौशल्य मानलं पाहिजे. आणि त्यांचे रेट सुद्धा त्या पद्धतीने आहेत, त्याच्यामुळे ह्या गाड्या सगळ्या चाललेल्या आहेत. गाड्यांचा ढीग असणार आहे. अजून तर दिवाळी आता येते, हा सुरुवातच आहे आपली. पुढच्या व्हिडिओला आपण अजून परत एकदा सर ट्राय करूयात ह्या सगळ्या नव्या गाड्यांचा.
नक्की नक्की.
आणि गाडी खरेदी करायची, आरुष मोटर्स पत्ता लक्षात ठेवा, आम्ही दिवस तुम्हाला इथे खाली दिसेलच पत्ता.
पत्ताही नोट करून घ्या परत एकदा. आरफळ फाटा, अ, सातारापासून आठ किलोमीटर, बारामतीपासून इकडे येताना, साताराला येताना आरफळ म्हणून गाव लोकेशन टाका, आरुष मोटर्स सातारा हे नाव टाकले तुम्ही जागेवर पोचताय. कुठेही वळायचं नाही, काही नाही, काही नाही, डायरेक्ट जागेवर गाडी येते. तेव्हा सर, परत एकदा भेटूयात पुढच्या व्हिडिओत.
येस, नक्की नक्की सरजी, नक्की.
येस. आणि मंडळी, अशाच व्हिडिओसाठी आपल्या autowala या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण आपण असेच नवीन नवीन गाड्यांची व्हिडिओ आपल्या चॅनलला घेऊन येत असतो.
येस,
तेव्हा विसरू नका, autowala हे चॅनल आहे आपलं, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.